आपल्यासोबत विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर सुद्धा आहेत. सर नमस्कार. मनोज जरांगे यांनी आता मुंबईकडे थेट येण्याची मुंबईकडे थेट येण्याची भूमिका घेतलेली आहे, त्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नमस्कार. नाही, मला वाटतं लोकशाहीनं त्यांना दिलेला अधिकार आहे, त्याप्रमाणे ते आंदोलन करतील. परंतु मला वाटतं मराठा आरक्षणापेक्षा devendra fadanvis साहेबांना टार्गेट करण्याची सुपारी कुणीतरी दिले असा माझा स्पष्ट आरोप आहे. कारण मराठा आरक्षण सरकारने आता दिलेलं आहे, बाकी विषय काय असतील त्याच्यावर चर्चा करण्याची पॉझिटिव्ह भूमिका सरकारची आहे, सरकार त्यापासून कुठेही लांब नाही. पण आंदोलन सुरुवात केले त्या दिवसापासून या ठिकाणी devendra fadanvis devendra fadanvis यांना टार्गेट करण्याचं काम सुरू आहे. आता सागर बंगल्यावर जायचं म्हणजे पुन्हा devendra fadanvis राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, मग मुख्यमंत्री आहेत, दोन उपमुख्यमंत्री आहेत, जॉईंटली त्या ठिकाणी आपलं म्हणणं मांडलं पाहिजे ना. परंतु कोणीतरी त्यांना devendra fadanvis साहेबांना टार्गेट करायला सांगितलंय आणि ते काम इमाने इतबारे त्या ठिकाणी करताना दिसतायत. आणि मला वाटतं काल तर त्यांच्या एका सहकार्यानेच त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केले की कशा पद्धतीनं एका मोठ्या नेत्याचा त्या ठिकाणी संपर्क आहे, या आंदोलनाच्या संदर्भात कसं खतपाणी घातलं झालंय. आणि मला वाटतं थोडं फ्रस्ट्रेशन आलेलं आहे, परंतु त्यांनी त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचा आतताईपणा न करता आम्ही सगळे त्यांच्या सोबत असू मराठा समाजाच्या हिताच्या दृष्टीनं. परंतु आता मराठा आरक्षण सरकारने दिलंय, त्याच्यामुळे मराठा समाजामध्ये त्या ठिकाणी समाधानाचं वातावरण आहे. परंतु आता आपलं आंदोलन कुठे संपवायचं, कसं संपवायचं, मला वाटतं या चक्रव्यूहात ते सापडले असल्या कारणाने अशा प्रकारची आतताई आणि टोकाची भूमिका दुर्दैवाने घेताना दिसतायत, ती योग्य नाही. मला वाटतं त्यांनी संयमीपणानं सामोरं गेलं पाहिजे. अशा प्रकारचं devendra fadanvis टार्गेट करायचं, त्यांच्या बंगल्यावर जायचं, फडणवीस आरक्षणाचा मारेकरी आहे. अरे महाराष्ट्रातील जनतेला पूर्णपणे माहित आहे की या राज्यात मराठा समाजाला आरक्षण देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना दिलं, कोर्टात टिकवलं. आता सुप्रीम कोर्टात ज्यांना त्या ठिकाणी टिकवता आलं नाही त्यांच्यावर एक शब्द बोलला जात नाही. त्यामुळे devendra fadanvis हेच टार्गेट असल्यामुळे दुर्दैवानं असं या ठिकाणी सुरू आहे. पण मला वाटतं आमच्या नेत्याला एका लिमिटपर्यंत टार्गेट केलं तर त्या ठिकाणी मग आमच्याकडून मग प्रतिक्रिया त्या ठिकाणी निश्चितपणे येतील.
प्रवीणजी, पण दहा टक्के जे आरक्षण मिळालेलं आहे त्यांच्यावर दबाव होता आणि दबावाखाली हे आरक्षण मिळालेलं आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
अरे काय दबाव आणि फिबाव, आरक्षण मिळालं ना, दबाव कसला? मुख्यमंत्र्यांनी जाहीरपणे शपथ घेऊन सांगितली होती की मी आरक्षण देणार, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पायाशी नतमस्तक होऊन सांगितलं.
हम्म.
दबाव कसला आला? आणि दबाव आहे असं समजा, चला लोकशाही मार्गाने दबाव आणला, त्यात काय चूक आहे? आरक्षण मिळालं ना, आरक्षण मिळणं ही आमची मागणी होती.
हम्म.
मग दबावानं मिळो, गुन्ह्या गोविंदाने मिळो, हात जोडून मिळो, ते महत्वाचं आहे की आरक्षण मिळणं महत्वाचं आहे?
हम्म. हम्म, हम्म.
मला वाटतं राजकीय इश्यू करू नये. महाराष्ट्र त्या ठिकाणी शांत राहावा, चांगलं वातावरण राहावं.
हम्म.
उद्या जर महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी प्रक्षोभक परिस्थिती निर्माण झाली तर सगळं हाताबाहेर जाईल. आणि या सुसंस्कृत संयमी शांत महाराष्ट्र आहे, कोणी आगीत तेल ओतण्याचं काम करू नये आणि त्याला कोणी बळी पडू नये, असं माझं स्पष्ट नम्र आव्हान आहे.
नक्कीच प्रवीणजी, धन्यवाद तुम्ही पुढारी न्यूजला दिलेल्या सविस्तर प्रतिक्रियेबद्दल.